राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, काल बाजारभावामध्ये काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 12 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 23 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून फक्त एका गाडीची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल 36 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, परवा 27 गाड्यांची एक्सपोर्ट ही झाली होती. आज म्हणजेच काल 36 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. एक्सपोर्ट थोडीशी जास्त काल झालेली आहे. बाजारभाव पाहूयात मित्रांनो. काल मध्य प्रदेश येथील कांदे 70 रुपयापासून 73 रुपये किलोपर्यंत मध्य प्रदेश येथील कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला 74 रुपयापासून 77 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती नाशिक जिल्ह्यातील कांद्याला भाव निघाले आहेत. तर नगर जिल्ह्यातील कांदे हे 74 रुपयापासून 75 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल नगर जिल्ह्यातील कांद्याला बॉर्डरवरती निघालेले आहेत. मित्रांनो, बाजारभाव हे परवाच्या तुलनेमध्ये काल अगदी स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.